नमस्कार शेतकरी बांधवांना, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 31 डिसेंबर 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळणार आहेत हे आपण जाणून घेऊ. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता स्वीटकॉर्नच्या कणसाची आवक जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
100 किलो आहे.
सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. सनखरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. कलिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. कडका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कडका बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला कडका बोरांचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पपईचे दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या अंजीरसाठी 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरच्या दरामध्ये या ठिकाणी हलक्या क्वालिटीच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर अंजीरसाठी पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते आज 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर 2 नंबर 3 नंबर क्वालिटीच्या डाळिंबसाठी साधारणतः 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 1 नंबर जे डाळिंब जे आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 100 रुपयापासून आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 28 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून पिंक तायवान पेरूचे दर पाहायला मिळतात.
मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये 30 रुपयापासून आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून मोसंबीचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतात. हिरव्या लिंबांची देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या लिंबांसाठी दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील आपल्याला पाहायला मिळते.